नमस्कार, मी अकोट शहरातील अंजनगाव रोड रामटेकपुरा येथील रहिवासी आणि शिवसेना एकनाथ शिंदे गट बीजेपीचा सामान्य कार्यकर्ता. माझी एक समस्या अशी आहे की गेली 2 टर्म झाले आमचे माननीय सन्माननीय आमदार प्रकाशजी भारसाकळे यांच्याकडून जी अपेक्षा केली होती, आता मी साधारण उदाहरणच जर घ्यायचं झालं तर अंजनगाव रोडचंच घेतो. माझ्या जो एरिया आहे त्याचं, जो परतवाडा बैतूल महामार्ग आहे आणि हा अजूनही अकोट शहरातील हा रोड नाका नंबर 4पर्यंत पूर्ण झालेला नाही, नाली नाही सांडपाण्यासाठी. या भागातील नागरिक अतिशय म्हणजे असे नरक यातना भोगत आहेत. याविषयी आम्ही संबंधित विभाग, आमदार, खासदार आणि सर्वच नगरपालिका यांना कळवले, निवेदनं दिले. मागे अखिल भारतीय छावा संघटनेचे उपजिल्हा प्रमुख माझे मित्र सचिन नागापुरे यांच्या नेतृत्वात आमरण उपोषणसुद्धा केले, पण याची सुद्धा दखल घेतलेली नाही. आमदार साहेबांकडून भरपूर अपेक्षा होती किंवा इथं अकोट शहरामध्ये एक नावलौकिक होणार आहे, एखादा मोठा प्रकल्प उभा राहणार आहे, तो तर जाऊ द्या, सामान्य नागरिकांच्या अपेक्षा असतात की रस्ता, वीज आणि पाणी. तर मेन जो रस्ता आहे आमचा अंजनगाव रोड, या रस्त्यामध्ये नेहमीच किरकोळ अपघात होत असतात आणि छोटे मोठे वादसुद्धा होतात. तर त्यामुळे हा रोड जर क्लिअर झाला तर हे छोटे मोठे वाद बंद होतील आणि रोड पण सुरक्षित होईल. आणि नाली बांधकाम हे मेन आहे. आणि आमदार साहेबांकडून अपेक्षा ह्याच होत्या की तुम्हाला आम्ही जे सामान्य नागरिकांनी मतदान केलेलं आहे हे अकोट अंजनगाव मतदारसंघाचा विकास डोळ्यासमोर ठेवून केलेला आहे आणि तुम्हाला निवडून दिलेला आहे. पण अकोट अंजनगाव मतदारसंघाचा विकास ज्याप्रमाणे आपण केलेला आहे त्यावेळेस आपण विरोधी पक्षामध्ये असताना सुद्धा विकास केलेला आहे. आता तर तुम्ही सत्तेमध्ये आहात. सन्माननीय पंतप्रधान मोदी मोदी नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वात सामान्य जनता हे तुम्हाला मतदान करते हे विसरू नका. तुम्हाला व्यक्तिमत्व म्हणून मतदान करत नाही आहे, तर मोदी साहेबांच्या नेतृत्वात मतदान होत आहे. तरी आपण या सामान्य नागरिकांच्या समस्या ह्या सोडवण्याचा प्रयत्न करा आणि विशेष करून अंजनगाव रोड या विकास करा. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की आपण नुकतेच अकोट शहरामध्ये बॅनर लावलेले आहे, सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी केलेल्या आहे लाडकी बहीण योजना आणि भरपूर योजना आहे. हे तर सर्वांना माहीतच आहे, मोबाईलद्वारे माहीत आहे, मुख्यमंत्री साहेबांनी केलेलं आहे. हे बॅनर लावल्यापेक्षा आपण विकासावर भर द्या. विकासावर भर दिला, जनतेला काही पाहिजे नाही आहे, फक्त विकास पाहिजे आहे. अकोट शहराचं नावलौकिक झालं पाहिजे, मोठा प्रकल्प उभा राहायला पाहिजे.